लेकराची नजर काढते बाया, आल्या गेल्याची कुण्या मेल्याची चौकडची आलत्या बाईची बी नजर निघू दे. माझं सोन्यासारखं लेकरू आहे.
दादा नाही काय गाला?
नाही आलं.
आणि कसा नाही उशीर झाला? जेवला बिवला होता का?
होय, जेवून गेल्यात.
हं. तर की कांदा आणले तर ही नीट करून ठेवू.
बरे बरे.
मी त्या सरपणाहून सरपण घेऊन ते ठेवू नीट करून सगळं.
बरे. होय.
हं. जाऊ का सरपणाला?
बरं बरं जा.
बया लेकरू ना बाळांसारखं माझ्याच लेकराकडे निळतय, सोन्यासारखं लेकरू आहे. झाली का बाळा तुला नजर? थांब तुझी नजर काढते हा बाळा. लेकराची नजर काढते बाया, आल्या गेल्याची कुण्या मेल्याची चौकडची आणि त्या बाईची बी नजर निघू दे, माझं सोन्यासारखं लेकरू आहे.
हा धर. काय झालं का?
काय नाही.
काय झालं म्हणा?
काय नाही.
आई कुठे आहे का?
रानात सरपणाला.
तुला काय झालं?
आपल्या लेकरू बाळ कधी व्हायचंय?
हम्म, आईच काहीतरी म्हणली असेल लेकरा बाळाविषयी शंभर टक्के.
आहे नाही काय म्हणली, तिथं पिल्या खेळत होता आणि मी गेले त्याच्याकडं आणि त्याला घेतलं त्या मांडीवर आणि त्याच्या आईने माझ्या हातात हिसकावून नेलं.
मग काय झालं? हा बर, गप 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 काय गप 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 गप, रड नको. एवढं काय मग रडायचं? गप
मला किती वाईट वाटलं.
गप बस. म्हणलं काय झालं काय नाही, जाऊ दे गप. आता लेकरं बाळ तरी का आपल्या हातातल्या गोष्टी आहेत का, सांग बरं मला. हा
आपण काय असं पाप केलंय?
आता हे देव देव केलं, डॉक्टर केलं, काही काय बी केलं, लेकरू बाळ होणं आपल्या हातातलं आहे का? आपण प्रयत्न करायचं तेवढं करतोय.
मग सगळं केलं तरी कुठलाच पण पार पडा नाही. तुम्हाला एक बोलू का?
अजून काय झालं?
बोलू का? राग नाही ना येणार?
काय म्हणा, काय झालं आता? राग या काय बोलायचं?
काय नाही, तुम्ही दुसरं लग्न करा.
दुसरं लग्न असतं होय का?
काय होतंय त्याला?
<laughs> दुसरं लग्न असतं होय का? लेकरं बाळ होणं आपल्या हातातली गोष्ट आहे का? आपण करायचं तेवढं प्रयत्न करतच राहिलोय, करतोय बी. आपण कशात कमी पडलोय? आणि एका लेकरासाठी आणि समाजाच्या, घरच्याच्या आणि तुझ्या समाधानासाठी मी दुसरं लग्न करू? <laughs> येडी झाली काय? शक्य आहेत का ह्या गोष्टी? आज ना उद्या होईलच ना लेकरू. हा का लेकरू बाळ नाही म्हणून दुसरं लग्न म्हणजे एका जीवाला दोन कातरी, तुझी कातर आणि जी कुणी मावली आणायची आपल्याला घरात तिची बी माझ्या जीवाला कातर आहे. का तुम्ही दोघी जायचं कामाधंद्याला? नाही ना? अगं लेकरू आजचं उद्या होईलच ग, म्हणून एवढं हातास व्हायचं नसतं. हा, जर आपण कुठं चुकत असलो बा, डॉक्टर केलं नाही, अनेक आयुर्वेदिक औषधं आपण आणली, खाल्ली, घेतली, लोकांच्या सांगण्यावरून सगळं काय काय नाही ते केलं, एवढंच नाही तर लोकांच्या सांगण्यावर, आपल्या आईच्या सांगण्यावर आपण देव देव बी केला लेकरासाठी, तरी फरक पडा नाही. आपल्याच कर्माची कुठंतरी फळ म्हणायचं भोगतोय. कर्मच कहाणी आणि दुसरं काय. <laughs> शेवटी जर नशिबात असतंय ना लेकरू किंवा असलं तर लेकरू होतच. इथं पाठीनं नवस करून लेकर बाळ व्हायना, आणि ज्याला हाय ती त्याला लेकरा बाळाची किंमत नाही. देव आपली परीक्षाच घेत असेल असं आपण थोडक्यात गृहीत करायचं. बरोबर आहे का ना?
वय अहो, ते बी खरं आहे.
<laughs> अगं हे बघ, मला समज कळतंय की कामाधंद्याला गेल्यावर दिवसभराचा सीन, डोक्याला ताप, हे सगळं दिवसभर आम्हाला होतो. पण घरी आल्यानंतर लेकरू जवळ जरी घेतलं तरी ते सगळा डोक्याचा सीन जातो. मग सगळं कळतंय, वळतंय, पण काय करणार, इलाज नाही. मला वाटत नाही का आपल्याला बी एखादं लेकरू बाळ असावं, त्याला आपण प्रेमाने जवळ घ्यावं, नाही ते त्याचा लाड पुरवावं. मी त्याला खांद्यावर नेणार, गावातनं फिरवून आणणार, हेपसी देणार, खायला देणार, त्याने हाट करावा, बाबा मला ते पाहिजे, बाबा मला हे पाहिजे, मला हे पाहिजे, ते पाहिजे, सगळा त्याचा हाट आपल्याला पुरवू वाटतो, पण इलाज नाही. सगळं मला बी वाटतं ना ग. मग मला सांग, आपण कुठं कमी पडलो? नशिबात जर असेल ना तर शंभर टक्के लेकरू बाळ होणार, टेन्शन घ्यायचा विषयच नाही. मग काळजी करू नको, देव सगळं व्यवस्थित करत असतो. आता हा झाल्यात काय दिवस आपले बी लग्नाला नाही लेकरू बाळ, कुठंतरी आपल्या कर्माचा हिशोब म्हणायचा
मग काय तर.
होत असत. लय गरम गरम खायचं ना, प्रयत्न चालू आहे, होत असत, काळजी करू नको. याप येड आहे का? ऐकावा गेली रानात.
आता गेला तासभर झालं.
हम्म बरे बरे, कुठं चालली?
पाणी आणते प्यायला.
येऊ का मी?
नका आणते लगेच येते.
पाणी प्यायचे तू. चालेल.
लगा आहे कुठे गेलती का?
सरपणाला गेलते बाबा, लय हिंडलो सरपणात गमलं नाही.
हा
हम्म कवा आला कामावून?
हे बघ आता झालं थोडा वेळ झाला.
हम्म कुठे गेली महाराणी?
पाऱ्याला
हं. आता माझं काय म्हणणं आहे ऐक तू का तू थोडं.
काय अजून काय तुझं काय तुझं काय नको सांगू मला.
तसं न बाबा, तुझ्या हिताचंच हाय. लोक माग मोर बोलते ती, मला ऐकू वाटत नाही. तू आता दुसरं लगीन कर, बायकोच करतो. मला बी ऐकू वाटत नाही. एक लोकांची लेकरं बघितलं म्हणजे माझ्या पोटात आग पडती बघ. असं कुठवर राहत आहे?
ईडी फी झाली काय ग तू?
नको बाबा, ऐक माझं.
का डोक्यावर फिक्यावर पल्ल्यावणी करते तू?
हा तू ऐक माझं, तुझं मी चांगल्या हितासाठीच बोलते. तुझं काय वा
आणि पहिली बायको कुणाची ऐकून केली? तुझंच ऐकून केली की.
माझंच केलते ऐकून.
गपला का उगं नको काय बी काय बी माझ्या मनात घाल नको गड्या.
मशा फिरून म्हणे तुझी बायको हाय, ती बी राहते, तिला बी आपण सांभाळू. आणि दुसरीकडे एखादं लेकरू झालं की झालं आपलं. दोघी सवती सवती चांगल्या राहतेल्या. बघ तू विचार कर अनेक बी त्याला काय बघून देते खरं. लोकांची लेकरं बघितली म्हणजे लय मला वाईट वाटत. काय सांगू तुला, कुठवर असं राहायचं दादा तरी तू सांग बरं मला. हा आता पुन्हा वय होऊन गेल्यावर पुन्हा पुन्हा म्हातारपणी होते ती का लेकरं? हा तू असं राहू नको बाबा, मला लय पोटात आग पडती लोकांची लेकरं खेळा हिंडायला लागल्यावर. मला बी वाटतं मला नातुंड असावं, घ्यावं काकाला दुकानाला न्यावं, हिंडावं फिरावं.
अगं आहे लेकरं होणं म्हणजे मशीन फिशीन आहे काय ग?
नसली मशीन तरी ज्या त्या वेळेला जिथे असावंच लागतं बाळा.
हा
आ तू जरी मोठा झाला असला
काहीतरी विचार. अहो आज ना उद्या होत्याला आई साहेब लेकर.
हॉटेली
हा ती काय आपल्या हातातली गोष्ट आहे का? आता बरं प्रयत्न आपण कुठं करायचं थांबलोय? देव देव केलं, दवाखाना केलं, औषधं केली, वनस्पती केली, कुठं बुवा आपल्याकडून काय राहिलंय का, चुकलोय का काय?
सगळं झालं नाही ना, नाही चुकलं पण सगळं झालं.
मग
पण तुझं बी वय होऊन गेल्यावर उद्या नाही झाल्यावर आपण काय जगाच्या तोंडाकडे बघत बसायचं का? तू मी आहे हाय म्हणून सांगते, माझा जीव कळकळतोय, तुला करावंच लागल. काय बी तुझी तू ठरव. दोघी जणी राहतेल्या खातेल्या, बाकीचं मला काय सांगू नको.
भांडा घेतो ना. बघ इकडे बघ.
जरा मी कालवणाला घेऊन येते.
काय काय
येते कालवणाला घेऊन.
बर बर. आईला लय हात लय दुखतोय का माझा. हा काय माहिती काय झालं. ओ
गोळी बी आणायची.
काय नाही.
अजून डोक्यात नाही विचार केला नाही का तुझ्या लेकराचा? अगं नेऊ दे की, होतं तिचं लेकरू म्हणून नेलं, काय सारखा विचार करते काय माहिती. घालू काय दगड डोक्यात होय का?
घाला की तुमच्या मनात जग होईल म्हणजे दुसरी बायको आणायला होईल.
नाही का मनात खेळतंय का नाही तुझ्या सारखं ते?
काय चाललं होतं माझ्या लेकराचं?
कुठं काय चाललं होतं? काय चाललं होतं?
तुम्ही सगळं ऐकलं की.
काय बी कशी म्हणतेस येडे म्हणलं की कुठं काय चाललं होतं?
तुम्ही ऐकून
काय ऐकलं होतं?
दुसरं लग्न कर बापू.
<laughs> अगं ती म्हणली म्हणून मी करत असतो का लग्न? येडी झाली काय ते? हा ती म्हणली म्हणून मी लग्न करत असतो का? तुला हाय का विश्वास? माझी असली सोन्यासारखी बायको सोडून अजून दुसरी बायको घरात आणून मी येणार आहे का? इथं एक संबंध जीवा आलंय, दुसरी करून कुठं अजून ताण करू डोक्याला? शक्य आहेत का असल्या गोष्टी? ज्या गोष्टी कधीच होणार नाहीत त्या गोष्टीचा विचार तरी कशी करते ती तुला ना. आई इडी झाली, त्या आईच्या नादाने तू बी इडी होती काय की?
मीच इडी झाली
मग काय झालं
झाले बरं आहे की तुमच्या मनासारखं इडी झाली म्हणजे.
तुम्हाला? सासू मला येडच कसं दुसरं नाही हा? काय तरी जोग आपलं बोलायचं.
नाही कराच खरंच तुम्ही शहाणा असाल तर लग्न नाही, खरंच तुम्ही करा दुसरं लग्न, शहाणा असाल तर. दुसरी जर केली तर वंशाला दिवा तरी होईल की. माझे काय हरकत नाही, खुशाल बिनधास्त दुसरं लग्न करा.
हो तुला बी त्या आईला बी माझं एकच सांगणं,
काय
मला दुसरं लग्न नको. मला जेव्हा लेकरू होईल तेव्हा होईल, माझ्या काय डोक्याला लावू नका. दोघीच्या पाया पडतो काय. आणि पुन्हा दहा दहा वेळा माझ्यापाशी दुसरं लग्नाचा विषय काढायला नाही. कळालं का? दुसरं लग्न म्हणजे तोंडाची गोष्ट वाटते काय तुम्हाला? दुसरं लग्न म्हणजे तोंडाची गोष्ट वाटते काय तुम्हाला?
मग असंच कवर राहायचं आता?
अगं म्हातारा का कोतारा झालोय मी, असंच कवर राहायचं. आज ना उद्या होईलच ना लेकरू बा. तू म्हातारा जा म्हातारी झाली का मी म्हातारा झालो?
कोण म्हातारा झालं?
रोजच असलं चालायचं म्हणल्यावर कसं व्हायचं?
बघ, समाजाकडे जर आपण लक्ष देऊन चाललो ना, समाज चांगल्याला नाव ठेवतो, वाईटाला नाव ठेवतो. लक्षात घे. कोणता का समाज आणि कोणती का समाजाची चार लोक जी नावं ठेवणार आहे? समाजाला आलेच काय दुसरं नाव ठेवायचं? जर त्याला मय आली ना, पश्चाताप होतं कधीच त्या क्षणात कधी करल सांगून करत नाही. काय
कधी यायची त्याला बाहेर?
हे बघ, वेळ काळ असतो कुठल्याही गोष्टीचा, ती तुझ्या हातात नाही आणि माझ्या हातात नाही. कुणी जरी नावं ठेवली तशीच नावं ठेवली. तू काय टेन्शन घेऊ नको आणि मला बी टेन्शन घेऊ नको. काय म्हणतोय मी? त्यामुळं राजा राणीसारखा सुखाचा संसार होऊ दे आणि त्या राजा राणीच्या संसाराला वारस एक ना एक दिवस होतच असतो. ध्यानात घे. लय उतावळा बावळा व्हायचं नसतं, गरम गरम खायचं नसतं. कुठलाही घाई गडबडीत घेतलेला निर्णय हा चुकू शकतो. निर्णय हा नेहमी शांत डोक्याने घ्यावा लागतो. तुमचं ऐकायचं, आईचं ऐकायचं, उठायचं, लगेच बायको करायची, बायको करून अगं तिला बी जेवढं तुला नाही तेवढं तिला बी करावं लागणार ना. सोनं हाय, नाणं हाय, जमीन हाय, जुमला हाय, तिच्या नावावर तिला नेहमी इज्जत द्यावी लागेल. कुठं असल्या भानगडी करताय?
मग काय होतंय, आपल्याला वंशाचा दिवा पाहिजे.
त्याला आले माया तर करल आपलं चांगलं, नाहीतर राहू दे, उगं डोक्याला नको ताण देऊ माझ्या.
काय डोक्याला ताण आहे?
मग काय होईल तेव्हा होईल, लेकरू बाळा गबस बा, नको ताण करू डोक्याला. कर स्वयंपाक पाणी, उगा डोक्याला ताण. सकाळी बी तसलंच आणि संध्याकाळी बी तसलंच. उगा डोक्याला माझ्या ताण द्यावं नका बरं का, तुम्ही सांगतोय तुम्ही दोघीला बी, नाही तर घर सोडून निघून जाईन मी. यायला. ही न उठाव दुसरं लग्न करा, ती न उठाव दुसरं लग्न करा. रस्त्यावर पडलाय काय लग्नाला बाय आणि पोरी.
म्हणजे चांगलं सांगायला गेलं की निघून जाईल म्हणता होय.
अगं चांगल्याचा विषय नाही इथं. चांगल्याचा कुठे विषय आहे इथं? हे बघ, उद्या ती कुठली माऊली येईल नाही येईल ह्याचा विषय नाही, पण तुझ्यावला जीव किती कमी होईल ह्याचं काय आहे का थोडं? त्यामुळे हे बघ, आता तू काय बोलू नका, मला माहिती आहे तू लय पाणी लावणार, लय पाणी. ही जर माऊली आली शंभर टक्के तुझ्यावला जीव कमी होणार.
माझा नका विचार करू तुम्ही.
काय का हे उठाला का ना, चला.